तरवो इलो.
सर्व इलो, पण चिखल नाही घालतोय, चिखलावून ठेवतो.
हा, चिखलावून ठेवतास.
जपानी लावलेलो असा. ह्यो आता थोड्या दिवसांनी कोळपल्याच्या नंतर मोठो आवो होणार तो. त्याच्या कोळपून झाल्याच्या नंतर तो परत त्याका शेण ह्या घालणार.
तर पाऊस पडलो की आमचा सगळा इकडे जाणं येणं बंद होता. त्या साईडला आमचो रोड असा गाडी नेवचो, तो पूर्णपणे बंद झालो असा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, कोकणात तुफान पाऊस पडता आणि या तुफान पावसामुळे आमच्याकडे इलो असा यावर्षीचो सगळ्यात मोठो पूर. तर इकडे सगळीकडे ही शेती असा आणि शेती सगळी आता पाण्याखाली गेली असा. रात्रभर तुफान पाऊस झालो आणि सकाळी इल्ले तेव्हा तिकडे पाणी होता एकदम खालती, आणि आता बघा 2 तासात एवढा सगळा भरला. तर पाऊस पडलो की आमचा सगळा इकडे जाणं येणं बंद होता. त्या साईडला आमचो रोड असा गाडी नेवचो, तो पूर्णपणे बंद झालो असा. आणि आता अजून या दिवसभरात काय काय होता आपल्या बघू गावतला असा. तर आजच्या व्हिडिओत आपण या पावसाची अपडेट घेतलो. ह्यो जो पूर असा तो खराच खूप मोठो असा, सगळा भरला बघा. आणि जास्त पाणी इला ना की वरतीपर्यंत पण जातं, त्या बागेपर्यंत. तर बघूया आजच्या दिवसभरात काय होतं आता. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. रात्रभर तुफान पाऊस आणि जोराचो वारो असा आणि त्याच्यामुळेच ह्या सगळा पाणी भरला. आणि हे बघा नारळ वाहवान इले होत, पाण्याबरोबर असे नारळ वाहवान येतात. नारळ, परत ती झावळा पिढे सगळा वाहवान येतात, लाकडा पण येतात. आणि वारो बघा कसलो हा, तुफान वारो. तर पाणी अजून तरी भरता. बघूया आजच्या दिवसभरात काय काय होता. आता पाऊस जरा थांबलो त्यामुळे कमी पण होऊ शकता, संध्याकाळपर्यंत आपल्याला समजात. चला पाणी आपण थोड्या वेळाने येऊन बघूया कमी होता की जास्त होता. या साईडला राज आणि ना नांगरतात, तर तिकडे जाऊन बघूया काय चालू आता. छोटे छोटे मासे पण इले होते बघा, चानके मासे. बघूया काय करतात ते. ह्यांनी चिखलाक सुरुवात केल्यानी तरवो इलो.
हा. सर्व इलो, पण चिखल नाही घालतोय, चिखलावून ठेवतो.
हा, चिखलावून ठेवतास.
रान ना.
हा, रान मराक.
नंतर का दोनदा दोनदा धरलं काय मग लावतो होता. आता तर काय काम धंदो नाही मग जरा चिखलावून वाट ठेवूया.
बरोबर. आता असं बाकी काय काम नाही हा, त्यामुळे आधी एकदा नांगरून ठेवतात, मग सोप्या जातला पुढे.
एकदा घालून ठेवूया. हा. हा.
पुढे एक सोप्या जातला मग.
हो.
मासे होत रे, मासे होत.
हो, मासे हो.
राजने सुट्टी घेतल्या ना वाटतं आज.
राज ना.
रोड बंद झालो ना.
पाणी इला ना.
हो, रस्तो बंद झालो. मासे बरेच होत.
पाऊस येता. राज असा, सतू काका असा आणि सुधीर काका नांगरून ठेवतात. पाऊस येऊक झालो, इलो वाटता पाऊस. भागो, मी काय आणलंय नाही, तो कागद घेऊन पळायचा लागतेला. अचानक मोठो पाऊस इलो आणि मी काय आणलंय नाही, तर या माडाच्या खाली लपलोय येऊन. लवकर गेलो तर ठीक, नाहीतर भिजान जावचा लागतला घरात. परत पावसाक सुरुवात झाली आहे. चला पाऊस कमी झालो आता, उसं घराक जाऊया, नाहीतर परत इलो तर शाप भिजवून टाकतलो. वातावरण फुल पावसाचा असा. आणि हो बघा एवढं तरव इलो यांचो. पुढे पण हात हय, तो आधी पेरलेल्यानी, तो बघूया. ह्यो झालो हा लाव तसो. ह्यो बघा पूर्ण मोठो झालो हा. ह्यो आणि ह्यो, ह्यो लावू शकतात ते उद्यापासून. चला घराक जाऊया, नंतर येऊन बघूया पाणी किती वाढता काय कमी होता आता. चला पाणी बघूक चाललास,
हो, पाणी बघ जातो बाबा.
जाऊची गरज नाही.
हो हो,
लय भरला, रस्तो बंद झालो. <laughs>
रस्तो बंद झालं. पाहुणे आमचे येवचे आजूबाजू हळचे तडे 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 येवचे बंद झाले.
खय येतो आता, काय येत जातले पाहुणे.
तुमचे येवचे होत
पाहुणे येवचे होते रे बाबा, आणि आमका जायचं होता बाहेर बाहेर तरी.
खडे गे बाय
पाहुण्यांकडे.
पाणी असून जातलो कसा.
बाहेर गावी.
हो, म्हणून आता काय गोल नदीने आम्ही मधी तशी परिस्थिती झाली आमची.
<laughs> लय भरला ना. <laughs>
परिस्थिती झाली.
हो
आता दिसता हयसून पाणी, जावची गरज नाही आमका.
हो,
तुमका दिसता, आमका दिसत नाही म्हणून. नाही.
आता कमी झालो हा पाऊस तर.
तव्यात थांबलो तू गेल्यापासून.
वर पाऊस लागलो.
होय होय, ना ते इतक्या नाही होता, वर लागलं म्हणून तेवढं इला पाणी.
नाही झगडा एवढं काही
नाही, एवढं पाणी नाही.
पाऊस गेलो आता, पाणी कमी होता ना आता,
हो, आता कमी.
पाणी कमी होऊक लागला. आणि आता आम्ही चाललो प्रवीणकडे, आज त्याच्याकडे ब्राह्मण भोजन असा. जान्हवी पळाला. काय गो लपता जान्हवी? जान्हवी शाळेत नाही गेला काय गो? <laughs>
उद्यापासून जाताना म्हणून सांग.
पहिल्या दिवशी सुट्टी.
पहिल्या दिवशी आमच्याकडे ब्राह्मण भोजन असल्यामुळे
हा सुट्टी या.
उद्यापासून जाताना.
ओके. डाळ भात, बटाट्याची भाजी, लॅपसी आणि सोलकढी.
तर संध्याकाळचे 4 वाजले आहेत आणि आम्ही परत एकदा खालती इलो आणि खालती इल्यावरती सगळा पाणी गेला. कोणचा आवाज?
पक्षी असत. नाव का त्यांचा?
धनेश, गरुडा बोलतात त्यांका. हे बघा आवाज बघा, ते बसले आहेत, धनेश नाव त्यांचा. तर संध्याकाळ झाली या आणि पाऊस अजिबात नाही दुपारपासून आणि पाणी बघा सगळा खाली झाला. तर आता मी असं आहे आमच्या या ब्रिजवरती, आरुश्री पण इला. तर सकाळी पाणी ना इथपर्यंत होता आणि आता एवढा सगळा पाणी कमी झाला आणि रोड पण चालू झालो हा. तर गाडी घेऊन इलो आणि या बघा फक्त एवढा पाणी राहिला. सकाळी बघलं गो तू किती होता
हो, हा भरलेला सगळा. आपली बावडी बघूया, चला हो.
ह्याच्या आधी तू कधी बघलेलं? हा
बावडी बघूया, हात द्या.
जमलं.
हय समोर हयसून कशी उठवतात. बावडीत बघूया पाणी गेला का.
बावडी पण बुडलेली आमची.
ह्या बघा, हे पाणी बघा कसं वाढला.
चिखल हा सगळं.
अरे मा.
तर खालती नदीवरती गरेवक गेले असतले.
बापरे, खदूळ झाला पाणी किती.
अरे पूर्ण खदुळा. अरे बापरे, ह्याच्यात हे टाकू काय आता ब्लिचिंग पावडर आणि तुरटी.
खदूळ झाला. ब्लिचिंग पावडर कोणी टाकतं बावडी?
मग काय टाकतं?
काय पण bleaching powder शेवाळी येतात ते का टाकतात?
Boric powder.
Boring powder.
आता ह्याच्यात काय टाकायचं?
तुरटी, तुरटी पण टाकूची गरज नाही ह्या ना. आता असं दिसता पण बरोबर निवळतात आपण आप. एक दिवसात निवळता. लास्ट टाइमला पण तसंच येईल ना.
पुराचं पाणी गेलं आतमध्ये. तर आता थोड्या वेळान खालती जाऊया नदीवरती, तिकडे कोण गरेवतात काय बघूया आणि काय मासे गावलेत काय बघूया. इकडचा पाणी तर गेला सगळा, पूर्ण खाली झाला. आणि पाऊस बघा आता अजिबात नाही दिसत हा, दुपारपासून पूर्ण कमी झालो. चला आता खालती जाऊया आणि नदीवर बघूया किती पाणी असत. ए चंपू, काय गेलं मासे धरू? चल नदीवर जाऊया, कोण असा काय बघूया. पाणी बघू किलास, सकाळी खूप होता.
हो.
कितपर्यंत येलेला? इकडे चिखल दिसतंय,
वरती वरती तिथपर्यंत होतं, तिथपर्यंत.
वरतीपर्यंत होता असला चिखल हा सगळं. गरवणारो कोण नाही वाटतं. ह्यो असत ना चंद्रास काका, साकवार बिकवार गेलो तर आपलं बराच कमी झाला.
भेटली असती रे, पाऊस जरा पडतो तर.
खराड्यांका मस्त चान्स होतो, पण पाऊस गेलो.
एखादी जर थोड्या सर इली ना, नंतर येऊ काय थोड्या.
हा, संध्याकाळी.
संध्याकाळची फरड्याची कोळात घुसतात ना.
खराड्यांका मस्त जागा.
आज आमचा बड्डे आहे. आज बड्डेच्या निमित्ताने आम्ही आज भात लावणी सुरू केलेली आहे.
विलास काकांचो बर्थडे असा. भात लावणी. <laughs>
तरी तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा,
हा, <laughs> कामाक यावा.
कामाक यावा. हो, घे बोल घे.
लाईन मध्ये लावलेली आहे.
इका बोल नाही.
लता दीदी मुंबईवरसून इले बऱ्याच दिवसांनी.
हा, मुंबईवरून हा बोल, खास लावणी लावण्यासाठी बोल बोल घे.
<laughs> हम्म.
आता तरव लावची सुरुवात केलं असं, कारण 8 दिवस झाले पाणी भरल्याच्या नंतर आजूबाजू काही जाव गावला नाही, म्हणून लहानच तरव आम्ही काढलो आणि ह्यो जपानी लावलेलो असा.
हम्म. हम्म.
ह्यो आता थोड्या दिवसांनी कोळपल्याच्या नंतर मोठो आहो होणार तो.
हम्म.
त्याच्या कोळपून झाल्याच्या नंतर नंतर तो परत त्याका शेण ह्या घालणार, शेण बिन खत पाणी घालणार.
खत पाणी. हा,
हा,
ह्यो अशो लावल्याच्या नंतर की नाही आपल्या नडा कौ सगळ्या कौ बरो असता तो.
होय होय,
लाईन मध्ये.
आणि अशी हे जपानी लावणी असल्याच्या नंतर फायदो असता.
फायदा असता.
हा,
होय,
हम्म.
म्हणून हे आता लोक अशी करूक लागली आहेत, कारण आता माणसा माणसांकडे कमी झाली आहेत.
हम्म. हम्म.
पहिली सुरुवात आहे
हा, आणि आजच सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
हा,
आणि राऊतांचो बड्डे असा, हॅपी बर्थडे.
<laughs> हम्म. <laughs> आम्ही म्हणा हो तुमका हॅपी बर्थडे.
बोला बोला बोला.
<laughs>
हे आपले सरपंच बाबू राऊत त्यांच्या शेतात आज लावणी लावतो.
पहिलो कोपरो लावल्यानी. हम्म. उद्घाटन.
हा, आज उद्घाटन केलेलं आहे असा.
हा शुभारंभ केलाय.
<laughs>
हो, वाढदिवसाच्या निमित्ताने आज ह्या केलेला असा, लावणीची सुरुवात केलेली असा.
वा, जपानी.
हा, जपानी.
जपानी
पाणी भरल्याच्या नंतर आम्ही असं मधीत गोल नदी असा, आमका बाहेर तुका जाऊ गावत नाही,
गड नदी, गड नदी.
हम्म.
कारण आमची पाहुणी बिवणी कोण येणारी असतात ती एक इकडे गावत नाही आणि आमका तिकडे जाऊ गावत नाही.
हम्म.
असं झालं, आमचा रस्ता बंद झालो हा.
<laughs> रस्तो बंद,
हा,
रस्तो बंद, आता
आता चालू झालो.
आता पाणी काढल्याच्या नंतर आता चालू 5-6 वाराच्या मनात चालूच आहेत.
चालू. आम्ही आज लावणीला सुरुवात केली आहे.
हम्म.
बस.
तर खालती फिरा नेलंय, मासे पकडणारो माणूस गावलो नाही, पण अशी खबर लागली की तो साकवावरती गेलो हा. तर जाऊन बघूया. तू धरलं यावर्षी मासे?
नाही बाबा, अजून सुरुवात नाही. गांडूळ झाले नाहीत ना, गांडूळ झाल्याशिवाय नाही.
हा, गांडूळ काळू गावाक होय तर पटापट मासे गावतात. तर जाऊन बघूया ते का काय गावला हा काय नाही. आधी हा काय नाही तो पण माहित नाही, बघूया. केडली बोमाटत.
तर ह्यो असा आमचो साकव, पण साकवावरती पण तो नाया, चुकीची बातमी लागली. तर हैसून पण ना मोठे मोठे मासे गावतात. एकदा माका मोठा मरळ लागलेला आणि तिकडून तसा काढलेला आहे बाहेर, बराच मोठा होता, 2.5-3 किलोचा तरी होता. तर हैसून बरेचसे मासे पकडतात आमचे सगळे पोरगे. आज कोण इले नाहीत. म्हणजे कसा की पाणी वरती येऊक लागला ना, भरती पाणी भराक लागला की मासे गावतात जास्त, असा खालती जाऊक लागला की मासे कमी गावतात, त्यामुळे कदाचित इले नसतील. ता बघा केडला बघा, अरे वरती बसला, क्याव क्याव करता. पाणी आता कमी झाला बराच. सकाळी बहुतेक वरतीपर्यंत पाणी असतेला आणि जास्त पाणी इला ना की साकव पण बुडता. सगळ्यात आधी चारी बाजूने पाणी भरता आणि त्याच्यानंतर वरती पण पाणी येतं. चला हय पण मासे वळून आया, खंय गेलो हा काय माहीत, माका वाटतं गावले नसतील तर घरात गेलो असत, कारण दुपारी येतलंय म्हणून सांगलेल्यान. चला सुमित तिकडे काहीतरी खणता, थंय जाऊया आणि घराक जाऊया. मजा करता. हे <laughs> काजी लावतास काय?
भर घालते रे.
हां, ही खोपटी भुईमुग केलास ना तेव्हा बांधलेले नी, रात्रभर इकडे झोपायचे. गौरेडे यायचे ना,
गोरडे डुक्कर
जंगली प्राणी.
गेले रे.
हां ए काय चालला, लय उडिया मारतो.
ही बघ, टाळकाची भाजी बघ कसली आहे मस्त.
हो, टायकुळ्याची भाजी अजून लहान आहे बघा, छोटी छोटी.
अजून 15 दिवस हवे वर येऊ.
होय.
हे असंच जरा मुळा हे होतात ना म्हणून हे करते, नंतर जरा यांका खत घालू काय, त्यावेळी मस्त वाळा करू काय.
हां
आता कसं वारा सुटला ना काही हलतील नाही तर, म्हणून जरा पॅक करून ठेवायचे.
ओके. तर मित्रांनो आता घराक चाललंय, मासे पकडणारो काय आपल्या गावलो नाही, माका वाटतं तो कंटाळान घराक गेलो असतलो. तर आजच्या दिवसभरात सकाळपासून जोरदार बॅटिंग केल्यान पावसान आणि दुपारनंतर एकदम थंड झालो, त्यामुळे पाणी जास्त वाढलं नाही. एक वेळ बराच झाला, कारण पाणी जर जास्त राहुला तर सगळ्यांचेच प्रॉब्लेम, शाळेत जाणाऱ्या मुलांचे प्रॉब्लेम, परत कामाक जाणाऱ्यांचे प्रॉब्लेम, पूर्ण रस्तो बंद राहता, गाडी नेऊ शकत नाही पहिलाडी. तर अशा प्रकारे आजचा दिवस झालो. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.